तर नमस्कार मंडळी, आज तारीख आहे 21 ऑगस्ट 2025, वार गुरुवार. आणि जसं काल फुटेज तुम्हाला दाखवलेलं आहे तावडे हॉटेलचं, तसंच आजही फुटेज दाखवणार आहे. बरं, आता विषय काय आहे की आज गाडी जरा लेट झाली ना. आज पावसानं पण बघा उघडीप दिल्या चांगली. म्हणजे रस्ता बघितला तर असं वाटतंय की सकाळपासून तरी काय ही पडलेलं नाही, पण काय सांगू शकत नाही. आता काय आहे, पुण्यापासून ते सातारापर्यंत फुल पाऊस होता. मग तिथून पुढे जरा व्हायचं पूर्ण म्हणजे पाऊस उघडलाच थोडक्यात. आता तरी पण गाडी लेट झाली, म्हणजे रस्त्याचं काम ही ती आणि सीझन पण चालू व्हायला लागलाय, त्यामुळं पब्लिक पण हळूहळू हळूहळू गावाकडे यायला लागलंय. दरम्यान आता कसं आहे, गावाकडे यायला लागले, ट्रॅफिक तर रस्त्याला काही विचारू नका, असं एवढं ट्रॅफिक व्हायला लागलंय. म्हणजे जवळजवळ एक तास गाडी इथंच लेट झाली. आता लय जण मला विचारते की शुक्रवारी येऊ का, शनिवारी येऊ का? तर प्रशासनाचा नियम हो, तर प्रशासन जसं सांगेल तसं त्यांचं रूल्स फॉलो कराच. तरी पण सांगतो की घाई गडबड काय करू नका. असं कसं होतंय की मी काहीतरी सांगणार आणि तुम्ही काहीतरी ऐकणार, त्याचा ऐकणार, त्याचा काहीतरी चुकीचा अर्थ निघाय नको. दरम्यान आता ह्याचं फुटेज घ्या, आपलं बघून घ्या तावडे हॉटेलचं. म्हणजे सांगली फाटा ते तावडे हॉटेल जिथंपर्यंत काल जसं शूट घेतलेला आणि पाणी पातळी कालच्या पण व्हिडिओत बघा आणि आजच्या पण व्हिडिओत बघा, म्हणजे याच्यावरनं तुम्हाला अंदाज येईल की किती फुटानं वाढायला लागले, काय व्हायला लागले. आपण काय कोणावर टीका करणार नाही किंवा काय नाही. आणि ज्यांना बरं असू दे, लय बोलण्यापेक्षा आपलं बघून घ्या आणि राहिलेलं परत त्यानंतर सांगतो.
हा.
सकाळपासून जरी पाऊस उघडला असला तर नदीची पाणी पातळी काय वाढायची थांबना. म्हणजे काल बघितलं आणि आज पण बघताय, काल इथं पाणी नव्हतं आणि आज पुरेपूर भरपूर ठिकाणी पाणी पसरायला लागले. आता आता एक उदाहरण तुम्हाला देतो, म्हणजे प्रवास टाळणं माणसांनी कसं योग्य ठरवलं आहे. तर मी एक पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये ड्रायव्हिंग काम करतो या. बघा, पुण्याहून येताना सुद्धा सीटांचं आज बुकिंग कमी होतं, कारण की पुढचं काही माहीतच नाही ना, पोझिशन काय आहे, कशी आहे. कसं आहे, उगाच प्रवास चालू करायचा आणि कधी पाणी पातळी वाढेल आणि कधी रस्ता बंद होईल सांगता येत नाही. बरं, अशा ठिकाणी काय होतं की ह्या वेळेस आणीबाणी एवढी वाढती की अचानक रस्त्यात थांबल्यानंतर अनेक प्रश्न उद्भवतात. बरं, आता आणि गणपतीचं सीझन पण चालू होणार आहे, गणपती येणारच आहेत. असं व्हायचं की अचानक पूर यायचा आणि 5-6 दिवस पाणी नाही वसरलं तर सगळं सण, सगळं गणपती रस्त्यातच व्हायचा. म्हणून माणसांनी प्रवास करणं टाळणं योग्य ठरवायला लागलेत. कसं आहे मंडळी, 365 दिवसात एक 10 दिवसच आपण ज्या दिवसांची वाट बघतो असा हा गणपतीचा क्षण. त्यात आणि ही जर का पूर संकट आलं तर प्रत्येकाच्या चेहऱ्यावर म्हणजे एक निगेटिव्हिटी पसरते.
ए लगा पाणी लय वाढले बघ.
तर एक काम करूया की आपण एक माझी एक अशी इच्छा आहे की सगळीच आई महालक्ष्मी चरणी सगळ्यांनीच प्रार्थना करूया की आई एवढं मोठं संकट तेवढं आमच्यावर दरवर्षी गणपतीचं असू दे किंवा जे पुराचं संकट येतंय ते तेवढं आणू नकोस. आणि नक्कीच ही आई आता ऐकून घेईल असं मला तर वाटतंय, कारण की आता आज तर उघडीप दिल्या, एक 2 दिवस उघडला का नाही पाऊस मग पूर येत नाही.
मी
आता बघूया शेवटी कसं आहे, प्रयत्नांती परमेश्वर. सगळ्यांनी जर का प्रयत्न केलं तर नक्कीच याला यश येईल. काय आहे की कुटुंबातील प्रत्येक सदस्य ज्या क्षणाची वाट बघत असतो तो सण म्हणजे आपला हा गणपती. आणि आता गणपती तोंडावर झाले ते त्यात आणि पुराचं संकट उद्भवलंय, त्यामुळे सगळ्यांनीच आईचरणी प्रार्थना करूया आणि एवढं संकट तेवढं दूर होऊ दे, बाकीचं काय नाही.
सगळ्या गाड्या अडवल्यात की रे.
आता तर सध्या आपण आहे ते तावडे हॉटेलच्या पुलावर, जे सध्या समोर तुम्हाला दिसतंय ते ट्रॅफिक पुराचं नाही तर ते रस्त्याचं काम चालू आहे दरवर्षी सालाबादप्रमाणे. अजून किती दिवस बाकी आहे ती तोपर्यंतच बघा कोल्हापूर म्हणजे बघल तिकडं ट्रॅफिक एवढं लागायला लागले की विचारूच नाही. जे पुणे, मुंबई किंवा इतर राज्यातून परदेशातून येणार आहेत त्यांनी नक्कीच चालू अपडेट घ्यावं अशी माझी तरी इच्छा आहे. कारण की कसं आहे, उगाच येऊन रस्त्यात प्रॉब्लेम नकोत असं मला तर वाटतं.
काम तेवढं चालू आहे. हे कोण यायला लागले?
अजून तरी नॅशनल हायवे चालू आहे.
तू सांगितलंस ना त्यावेळी, तू सांगितलं
ज्यावेळेस अशी नैसर्गिक आपत्ती येते किंवा आणि काही संकट येतं त्यावेळेस बघा पब्लिक बऱ्यापैकी ती बघायला जातं.
हा त्यावेळेस
मी विचारू इच्छितो की असं काय त्या पुराच्या पाण्यात बघायचं असतं या बऱ्यापैकी ट्रॅफिक म्हणा किंवा यंत्रणा जेव्हा हातबल होते तेव्हा बऱ्यापैकी ही लोकलची माणसं म्हणा, हा ठीक आहे तुम्ही ज्यावेळेस खरंच संकट आले त्यावेळेस तुम्ही मदतीला जावा, पण विनाकारण नुसतं पाणी बघायला तिथं येणं चुकीचं आहे.
तू सांगितलं. हा
बरं आता गाड्या आणि पब्लिक एवढं वाढलंय की प्रशासन सुद्धा कमी पडायला लागले, मग ह्याला आता पर्याय काय? तर प्रत्येकानं आपली खबरदारी घ्यावी की अशा ठिकाणी हा संकटाच्या ठिकाणी जाणं योग्य आहे, पण विनाकारण घरातनं बाहेर पडू नका.
टी शर्टच घेतलाय बघ. हा हा हा
जिथं आहात घरात आहात, सेफ राहा फॅमिलीसोबत, मोकळंच काय रस्त्याला फिरू नका.
माझ्या
खरंच काम असेल इमर्जन्सी तरच घराच्या बाहेर पडा. आणि शेवटचं सांगू इच्छितो की प्रशासनाचे नियम सगळ्यांनी फॉलो करा, खूपच गरजेचं आहे.
ट्रॅफिक कुठे गेले? ट्रॅफिक कुठे गेले? कोल्हापुरात पानी आ गया है मैडम, हम क्या करेंगे?
अरे ट्रॅफिक. तेवढंच आमचा कॅमेरामॅनचा टाइमपास असो.
फुल ट्रॅफिक लागले फुल.
जे प्रवास करणार आहे ते ज्यांचं खरंच काम आहे त्यांनीच घराच्या बाहेर पडा, अन्यथा प्रवास करणं शक्यतो करून टाइमपास करणं टाळा.
पुलावर
आणि नक्कीच उद्याचा सुद्धा व्हिडिओ अपलोड करतो, पण केव्हा जर का पाऊस पडला तर किंवा आणि काय झालं तर. आणि सगळ्यात महत्त्वाचं ठरतं की तुमच्या जर का इच्छा असेल तर ती कमेंट बॉक्समध्ये टाका की व्हिडिओ टाकू का म्हणून, तरच मी पोस्ट करतो, नसेल तर आपलं धन्यवाद.
त्याच्यात आज पाणी कधी गेल्या ठिकाणावर.